विशेषतः भारतीय जनता पार्टी आणि आर पी I यांच्या लोकप्रतिनिधींना आमदारांसकट एक आचारसंहिता तयार केली आहे. अभ्यास वर्गाच्या माध्यमातून त्यांची दैनंदिन सभागृहातली उपस्थिती, संपर्क कार्यालय, नागरिकांना सहज भेटीची उपलब्धता आणि वॉर्डातले छोटे मोठे प्रश्न हे सोडवण्याकरता रोज एक ठराविक वेळ माझे नगरसेवक देतील. राज्य शासन याआधीही महापालिकेत सत्ता नसताना पुणेकरांच्यासाठी भरपूर मदत करत होतं आणि भविष्य काळातही राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजनांची अंमलबजावणी पुणे शहर स्तरावर आम्ही करणार आहोत. सामान्य माणूस आणि चाळीस एक्केचाळीस टक्के असणारा झोपडपट्टीधारक हा केंद्रबिंदू मानून महापालिकेत महापौरांच्या व उपमहापौरांच्या नेतृत्वाखाली आणि स्थायी समिती अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली निवडून येणाऱ्या
पत्रकारांना जागा द्या बसायला.
उजव्या हाताला पण खुर्च्या आहेत थोड्या, सगळ्या रिकाम आहे. इकडे आडव्या ठेवा समोर. बसा मारुती, बसा ना.
महापौरपदी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ टिळक.